गाईज, सो मी दुपारी झोपून उठल्याच्या नंतर आता निघालो आहे. मी बोली संध्याकाळी आपण भेटूया. सो त्याचप्रमाणे आता थोडंसं शॉपिंग इन the sense रुद्राच्या शाळेचं सामान किंवा माझं पर्सनल केअरचं सामान आपण घ्यायला चाललो आहे. सो बघू, आता आम्ही वडाळ्यात आलो आहे. बघा आहे वडाळा. सो ब्युटी सेंटर आणि खार आणि विटीला आहे, तर आपल्याला तेवढं आता पॉसिबल नाही आहे जाणं. सो आता आम्ही इथेच नियर बाय ब्युटी शॉप आहे तिथे जातोय. बघू आता तिथे भेटतंय का सामान.
हा, आंब्याचेच बोलू ना, वरून थोडे थोडे हे डागाळले नंतर.
तर तुम्हाला दुकान दाखवतो ना बाबू, त्यांना सांगा हा आमच्या बरोबर.
सर्व पूर्ण 24च्या 24 वरतून डागाळले.
मोनोरेल गेली, मोनोरेल. बघा चाललो आहे आपण.
आता कुठे चाललोय?
हा आहे वडाळा मोनोरेल स्टेशन. वरती बघा चालली आहे मोनो मॅडम.
ए, पाणी पडेल.
बघा आपण आलो आहे आता ब्युटी शॉप मध्ये.
वो है
लॉरियल का वो है सीरम?
हेयर सीरम वो हेयर सीरम
नहीं, हेयर सीरम
एक सीरम
ये नहीं, वैसे दूसरा आता है ना.
नॉर्मल वाली
नहीं, वो ऐसा ब्लू शेड में आता है ना.
लीश का है क्या?
लीस वाला नहीं है,
हाँ बराबर, राइट.
लीश का नहीं मैम, लेकिन स्ट्रेटिंग का यही वाला है ना मैम शैम्पू.
तो अभी नहीं, बट वो मुझे सूट होता है ना, वो दिखाओ.
स्ट्रेटिंग हेअर का यही शैम्पू.
शीट लागेल तो पड़ेगा.
ये नहीं, सेम इतना ही प्राइस में आता है, बट वो थोड़ा ब्लू वाला रहता है.
हाँ, प्राइस सेम ही है. हाँ,
प्राइस सेम नहीं है, उसका प्राइस हो गया 910।
इसका 890 रुपया.
आलो आहे इथे आतमध्ये सामान घ्यायला, तर बघू. काका हाताला लावायचं तर पॅच आहे का मोराचा?
आत्ता नाही लावायचं
पॅच येते ना. हे बघा, हे कसं आहे?
हे असं आहे.
हा दाखवा, हे कसं आहे. आणि हे सुद्धा आपण लावतो. आपण लेस घ्यायला आलोय, बघू शकता लेस यांच्याकडे किती छान छान आहे मोराच्या. आपण ब्लाऊजला लावू शकतो.
फॅन्सी लेस इथे पण आहे का?
हा हे बघा, इथे पण फॅन्सी लेसेस आहेत. सो हे एकदम बाजूलाच आहे आमच्या स्टेशनच्या. सो कोणाला यायचं असेल तर ह्यांच्याकडे या तुम्ही, छान छान असतात त्यांच्याकडे लेसेस. चला आता आपण घेतोय, मग थोड्या वेळा भेटू.
फोन करून.
हेअर सीरम बघत किधर है?
आगे.
दिखाओ. हम एक सेकंड.
ये नहीं, ब्लू कलर का रहता है ना, लिस लिस का.
इंग्लिश का
हाँ.
वो नहीं.
अरे यार, वही चाहिए मेरे को. ये क्या है? घेऊन झालं आहे. आता आपण घेतलं आहे vitamin C, B12, vitamin D, C आणि माझं सिरम. सो आता आपण चालतो आहे रस्त्याने. बघू आता नेक्स्ट प्लॅन काय. काहीच आता आपण दादर स्टार मॉलमध्ये आलो शकतो पाठीमागे. आता आपण जात आहे मॉलमध्ये, थोडे टी शर्ट्स वगैरे बघूया. बघा इथे आता चालू आहे. चला थोडी शॉपिंग करतो आणि भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. आलो आहे आम्ही आता जेवायला रेस्टॉरंटमध्ये. सो आता ऑर्डर केलेली आहे आम्ही. काय ऑर्डर केलं? क्रॅब. आमचे फेवरेट क्रॅब लॉलीपॉप आणि थाली ऑर्डर केले. सो तुम्हाला दाखवू काय ऑर्डर केलंय ते. सो राहा तुम्ही आमच्या बरोबर. परत रात्री सेलिब्रेशन आहे मुंडे काकींचं. तर आता बघू ऑन the way मध्ये केक भेटतंय का. आता किती वाजले? 10:30 झाले. तिला फोन करून सांग ना मग केकवालीला.
पुढं वडायला जाणार
मग आता इथे कुठे भेटणार तुला?
युट्यूब केक आहे ना.
ते बरोबर नसतं. हे बघा, हे बघा, क्रॅब लॉलीपॉप आता ऑर्डर केलेले आले आहेत. आता आपण टेस्ट करूया ह्याला. सो आता आपण खातोय, टेस्ट करून बघूया कसं आहे हे क्रॅब लॉलीपॉप. कसं होतं या खायला? कसं आहे?
खूप छान, मस्त, एकदम टेस्टी.
कोणाचं फेवरेट आहे त्याचं?
आमच्या रुद्राचा आणि प्रीतीचं.
कसं खातोय बघ. बघू शकता, ही आहे चिकन थाली. चिकन थालीमध्ये सोलकढी, चटणी, वडे, मच्छीचा रस्सा. रॉंग दिलंय त्यांनी वाटतं. नाही, तिसऱ्या थाली आहे, तिसऱ्या थाली आहे.
हे गोल मटोल फुगलेले वडे आता मस्त फस्त करायचे आहेत पुढच्या 10 मिनिटात.
<laughs> दुसरी थाली आली आहे, त्याच्यामध्ये आहे चिकन, सोलकढी, चपाती, भाकरी संपली त्यामुळे चपाती, चटणी. अजून काहीतरी कमी वाटतंय.
चटणी आहे, कांदा लिंबू इकडे टाका, वेगळा आहे.
चला स्टार्ट करा.
चला या जेवायला या सर्वांनी.
चला आम्ही आता जेवतो आणि भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. कोणता केक घेतोय ते सांगतो. चला आता आमचं जेवण झालेलं आहे. आता वाजलेत रात्रीचे ऑलमोस्ट 10:50.
कुठे जायचं आता?
जायचं केक घ्यायला काकींच्या बर्थडेचा.
कुठे भेटेल आता?
तर बघूया मेरवास मध्ये वगैरे बघूया जाता जाता.
मेहरबान चालू झालं, बंद झालं असेल. ए बस पटापट. चला आता केक शॉप मध्ये जाऊ, भेटू कोणता केक घेतोय ते. झाला आता आमचं केक वगैरे घेऊन बघू शकता केक. आम्ही केक घेतला आहे पायनॅपल आणि रासबेरीचा फ्लेवर, मिक्स फ्लेवर आहे.
पायनॅपल
सो आता वाजले आहेत किती घड्याळामध्ये, 11:15 झाले असतील.
बघायला गेलो तसं
तर 12 वाजता केक कट करू, तुम्हाला दाखवू काकींचा केक कट करते मी. सो सोबत राहा.
तसं तो मेल्ट होईल.
नाही बेड फ्रीज मध्ये ठेवायला ठेवू.
कोणचा?
काकी सगळ्यांना हॅपी बर्थडे बोला.
आता आमचा केक खाऊन घ्या.
काकींचा बर्थडे आहे, बघू शकता सगळे काकींना हॅपी बोला सगळ्यांनी.
हॅपी बर्थडे.
मुंडे काकींना आम्ही तुम्ही ओळख बघा. काकी कसं वाटतंय आता?
मस्त वाटतंय, छान वाटतंय.
किती वर्ष झाली तुम्हाला?
49.
49. आता लागलं किती? 49 ला.
49. आता काय माहिती.
आता काय झालं आता वय मग आता काय?
काकी तुम्ही काय बोलणार यांच्या बर्थडे निमित्त?
हॅलो प्राप्ती, थांब ना.
Half century.
कधी लगेच आहे? पप्पाने
हो काकी, मग काय गिफ्ट बिफ्ट काय भेटलं तुम्हाला?
काय म्हणते?
गिफ्ट भये काय एवढे सगळे गिफ्टच आहेत.
आता तुमचे उद्या मिस्टर येणार, चेहऱ्यावरती तुमच्या ग्लो आला लगेच.
हो मग.
ओ, उद्या मिस्टर पण येणार आहे तर अजून ग्लो येणार, डबल ग्लो.
मग तेच बोलली, तेच बोलली त्यांचे मिस्टर.
हो बरोबर बरोबर.
मुलगी मुलगी बोलते माझ्या बर्थडेला आले नाहीत आणि बायकोच्या बर्थडेला बरोबर येत आहेत
मग काय मुलांच्या बर्थडेला कोण येतो? तुमचे काय, तुमचे मिस्टर कुठे गेले? <laughs> बोलवा बाबांना खाली. कशाला?
केक खायला.
केक खायला. बर्थडे काकीचा, केक कापायला. सख्खे बाजूवाले आहेत.
हा म्हणजे काय?
मुंडे काकी ये, मुंडे काकी हे करा.
काकी काकी मुंडे काकी नाही काकी.
का काकी काकी तुमचं काय म्हणणं आहे हो?
येतील आता बोलवत, आता येतील ते.
त्यालाच विचारायचं आईला.
कोणचं
ते
ताई?
त्यांना विचारा, ताईंनाच विचारा बोलल्या.
नाही नाही त्या.
त्या विचारले तुम्ही काहीतरी बोला.
हा ते सख्खे शेजारी आहेत, हे बाजू शेजारी आहेत.
आम्ही कुठे म्हटलं तुम्हाला? वडाळ्याला असतो काय?
यांचा मंडळ वेगळा, आमचा मंडळ हे शाळेच्या इकडे आहे, आम्ही वरती आहोत.
तो भोयवाडा आता प्रसिद्ध झालाय ना, भोयवाडा प्रसिद्ध. आका ताई मारा माझ्यावर शिक्का.
मारणार शिक्का म्हणजे काय?
माऊ.
काय काय तुम्हाला बोलायला काय आम्ही वाटेवर पडलेले आहो काय? काय पण बोल, मस्करेन बोलतो, मस्करेन बोलला.
हो जाऊ द्या, बर्थडे बर्थडे केक खायचा आहे, कडू बोलू नका.
हा मरू जाऊ दे, म्हणून बोलले ना, ते आमचे शेजारी आहेत.
मी कुठे बोलली? नाही बोलली शेजारी. आम्ही कोण आहे?
बाजूला बाजूला घर आहे आमचा, भिंत पण आहे.
आम्ही शेजारी नाही, आम्ही वडाळ्यावाले आहे.
बाजू आले आहे.
नाही, वडाळ्यावाले.
हो, तुम्ही असं नका बोला, आम्ही पण वडाळेवाले आहेत.
मग तेच आम्ही, मग आपण वडाळ्यावालेच बोलली ना, ते शेजारी.
काकी पण मुंडे काकी वडाळेवालेच आहे.
विषय भरकटत चाललेला आहे.
चला चला, बर्थडे हो काकी. चला आता केक कापूया आपण.
गोड गोड करा.
हा तेच ना, चला उठा फटाफट, टेबल अरेंज करा. बघू शकता मुंडे काकींचा केक आला आहे आणि बर्थडे गर्ल इथे बसले आहेत.
असं येतो ना.
सो या बर्थडे गर्ल. आणि केकचा आवडीचा आमच्या मैत्रिणीचा आणलाय, कारण ती चॉकलेट्स खाऊन खाऊन कंटाळते, म्हणून Pineapple flavour
हो हो, thank you हा, thank you.
pineapple आणलाय ना?
हा पायनॅपल आणलाय. ती बोलते नुसते एकाच केक घेऊन येतात चॉकलेट चॉकलेट, त्यापेक्षा पायनॅपल आणलाय.
चॉकलेट केक कोण खातं? लहान मुलं खातात, मोठी माणसं नाही.
अरे अरे, असं काही नाही, सगळ्यांनाच आवडतं की नाही? तुम्हाला कोणता आवडतो?
चॉकलेट.
तुम्हाला कोणता आवडतो? ह्यांचा काय वेगळाच आहे. म्हणजे आता यांना बर्थडे असेल चॉकलेट चॉकलेट नाही द्यायचं. तुम्हाला कोणता आवडतो? सगळ्याच. तुम्हाला सगळंच आवडतं काकी? तुम्हाला
कुठला फ्लेवर आवडतो?
खायशी मतलब आपल्याला.
हा, खायची मतलब.
कुठला पण द्या ना, अंडा बिना अंड्याचा दिला तरी चालेल.
हा आता
बुधवारी मग मीनाक्षीच आहे ना?
बघा सगळे आले आहेत काकींच्या बर्थडे साठी.
10 जूनला आहे. 10 जूनला यायचं आहे लेकाचा,
कोणाचा?
अंशचा.
10 जून.
7 जुलै, 7 जून.
तो तुमच्या समोरचा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Munde काकी, happy birthday to you, may God bless you. A bar बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. हॅपी बर्थडे टू you काकी, काकी happy birthday to you, happy birthday.